दरम्यान लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता देण्याच्या प्रक्रियेला काल सुरुवात झालेली आहे. या योजनेसंदर्भात आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण भाष्य केलंय. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा होतोय, तर योजनांचा भार अर्थसंकल्पावर पडेल, मात्र त्याचंही योग्य नियोजन करत आहोत असं स्पष्टीकरण फडणवीसांनी दिलंय.
नदीजोड प्रकल्पाची कामं आपण हातामध्ये घेतलेली आहेत. ही सहा नदीजोड प्रकल्पाची कामं महाराष्ट्राचं ट्रान्सफॉर्मेशन करणारी आहेत. म्हणजे एकट्या विदर्भातलं नदीजोड प्रकल्पात दहा लाख एकराला आणि विदर्भातल्या सात जिल्ह्यांना पूर्णपणे ट्रान्सफॉर्म करू शकेल. पुढच्या काळामध्ये एक प्रकारे निकराची लढाई ही संभावित आहे, ती होताना दिसते. पण त्यातून निश्चितपणे मोठ्या प्रमाणात गडचिरोलीसारखं क्षेत्र हे बदलण्याचं काम आपण करणार आहोत. विदर्भालाही औद्योगिक इकोसिस्टीम जी पूर्णपणे आपल्याला लॅकिंग दिसत होती ती आता मोठ्या प्रमाणात उभी राहते आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळे चॅलेंजेस आहेत. हे करत असताना आम्ही ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजना देखील आम्हाला चालवायच्या आहेत. हे खरं आहे की या योजनांचा भार हा आमच्या अर्थसंकल्पावर पडेल, पण त्याचंही नियोजन आम्ही योग्य प्रकारे करतो आणि कोणाच्याच मनात शंका राहू नये म्हणून लाडकी बहीणचा देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा करणं आम्ही सुरू केलेला आहे आणि तोही सगळ्या खात्यांमध्ये लवकरच त्या ठिकाणी जमा होईल.